नमस्कार, काय म्हणताय? रोज रोज वरण भात आमटी भात खाऊन कंटाळलात तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे लसणीचं सार. ही माझ्या आईची रेसिपी आहे. मी यासाठी वाटणामध्ये खोबरं घेतलेलं आहे भाजून, थोडासा कांदा, लसूण जास्त कारण आपण लसणीचं सार म्हणतोय, त्याचबरोबर कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे. हे छान वाटून घ्यायचं आहे. आता आपण इथे लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या ठेचून घ्यायच्या आहेत छान, म्हणजे त्याचा जो ॲक्च्युअल फ्लेवर आहे तो आपल्या रसामध्ये छान उतरतो. हे बघा, आपल्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या छान ठेचून झालेल्या आहेत. आता आपण कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकू. तेल जास्त नाही, थोडं टाकायचं आहे, कारण आपण सुकं खोबरं वापरतो आहे तर सुकं खोबरंही त्याचं एक तेल सोडतं. सो यामध्ये मी हिंग टाकले. आता आपल्या ज्या लसणीच्या पाकळ्या आहेत ह्या छान आपण याच्यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. बघा, लसूण थोडा जास्त पाहिजे, खूप छान लागतो खायला, हा मजा येते खाताना. तुम्ही हा भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, दुसरी कसलीही गरज लागत नाही. आता यामध्ये मी सगळे मसाले ॲड केलेले आहेत, आपले घरगुती गरम मसाला, आणि हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता जे आपलं वाटण होतं ते वाटण याच्यामध्ये मिक्स करून थोडंसं चवीपुरतं मीठ, पाणी घालून छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि बघा, हे छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्याला याला उकळी आलेली आहे. बघा, छान पाऊस पडतोय. हे गरमागरम सार खायला खूप छान लागतं. तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा कसं झालं आहे ते. Thank you.